नमस्कार, मी राहुल जाधव, बोरिवली येथे राहतो. तीन वर्षा पहिले मी नायगाव येथे तिवरी ते रूम बुक केला होता आणि त्यासाठी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणि पाच हजार रुपयाचा हप्ता आणि सहा महिन्यात पजेशन असे करून बैकुंठनाथ मिश्रा यांच्याशी आम्ही करार केला होता. आणि त्या करारामध्ये त्यांनी सहा महिन्यात पजेशन देऊ असं बोललं आम्हाला, पण त्यांनी काय सहा महिन्यात पजेशन आम्हाला दिलं नाही. आणि असं करता करता तीन वर्ष झाले तरी त्यांनी आम्हाला काही रूम दिली नाही. तर त्यांनी आमची फसवणूक केली, रूम काही दिला नाही. आणि त्यानंतर फेसबुकच्या माध्यमातून मी तुलसी जोशी साहेबांचा व्हिडिओ बघितला, त्यातून त्यांचा नंबर घेतला आणि त्यांना कॉल केला आणि सगळी हकीकत ही तुलसी जोशी साहेबांना सांगितली की साहेब असं असं आहे, मला न्याय मिळवून द्या तुम्ही. तर त्यांनी त्याचा नंबर घेऊन लगेच त्याला कॉन्फरन्स कॉलवर बैकुंठनाथ मिश्राला फोन लावून कॉन्फरन्सवर घेतलं आणि त्याच्याशी वार्ता केली आणि ते दोन ते तीन दिवसामध्ये पैसे द्यायला राजी झाला. आणि आज माझे पैसे मला रिटर्न भेटले एक लाख चाळीस हजार रुपये. तर मी मनसेचा आभारी आहे, राजसाहेबाचा आभारी आहे आणि तुलसी जोशी साहेबांचाही आभारी आहे. तर हो, आमचे गरिबाचे आशीर्वाद हे आहेत ते तुलसी जोशी साहेबांना रा आणि अमित साहेबांना, राजसाहेबाचा असंच आमच्यावर कृपा असू द्या आणि मराठी माणसाला न्याय मिळाला हीच मी.
नमस्कार, मी प्राची प्रवीण पवार. गोरगरिबांना फसवणारे भामटे बिल्डर लोक जे लोकांना सांगतात इकडे प्रोजेक्ट तिकडे प्रोजेक्ट, प्रोजेक्ट काहीच नसतो, अशा लोकांपासून सावध राहा. एवढ्या वर्षी रखडलेली आमची रक्कम आम्हाला राजसाहेबांचे कार्यकर्ते, त्यांचे नाव तुलसी जोशी दादा यांनी यांनी मिळवून दिली. त्यांचा व्हिडिओ माझ्या मिस्टरांनी फेसबुकला बघितला आणि कॉल केला. कॉल केल्यावर तुळशी दादांनी बिल्डरशी संभाषण करून आम्हाला न्याय मिळवून दिला. त्यामुळे हा बघा आम्हाला मिळालेला चेक, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला. त्यामुळे मी राजसाहेबांच्या आणि तुळशीदादा जोशी यांच्या परिवाराचे मनापासून आभार मानते.